शक्तीपीठ महामार्गाला विरोध दर्शवण्यासाठी अंकली फाटा येथे आंदोलन करणाऱ्या खासदार विशाल पाटील यांच्यासह शक्तीपीठ महामार्ग कृती समिती सांगली आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना सांगली यांच्या कार्यकर्त्यावर पोलिसांनी कारवाई करत सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. बंदी आदेशाचा भंग करून सरकारविरोधी घोषणा देत रास्ता रोको केल्याचा आरोप आंदोलकावर करण्यात आला आहे. महेश खराडे, सतीश साखळकर सांगली, भूषण गुरव, घनश्याम नलवडे, विष्णू सावंत, पांडुरंग पवळ, प्रकाश टकले, अभिजित लाड, योगेश पाटील सर्व राहणार कवलापूर, प्रभाकर तोडकर राहणार मणेराजुरी, प्रवीण पाटील, अभिजित जगताप, आनंदराव पाटील, अधिक पाटील, शुभांगी शिंदे सर्व राहणार बुधगाव, दिनकर साळुंखे राहणार माधवनगर, खासदार विशालदादा पाटील राहणार सांगली, उमेश एडके, अनिल एकनाथ मिसाळ, राजू पाटील, युवराज पाटील, ज्ञानेश्वर पाटील, विष्णू पाटील, संध्या कांबळे, राजेश साळेकर, रोहन एडके, प्रदीप माने, विष्णू माने सर्व राहणार कर्नाळ, एकनाथ कोळी राहणार पद्माळे आणि इतर 40 ते 50 अनोळखी इसम अशी गुन्हा दाखल झालेल्या आंदोलकांची नावे आहेत. या आंदोलकांनी 1 जुलै रोजी सकाळी 11:45 ते दुपारी 12:15च्या दरम्यान जिल्हाधिकारी यांचा बंदी आदेश लागू असताना शक्तीपीठ महामार्ग कृती समिती सांगली आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना सांगली यांच्या वतीने रत्नागिरी नागपूर महामार्गावर अंकली फाटा अंकली येथे एक जमाव करून रत्नागिरी नागपूर महामार्गावर रस्त्यावर बसून शक्तीपीठ महामार्ग बंद झालाच पाहिजे, जमीन आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची, या सरकारचे करायचे काय, खाली डोके वर पाय, शेतकरी एकजुटीचा विजय असो अशा घोषणा देत रत्नागिरी नागपूर महामार्गावर रस्ता अडवून धरला. महामार्गावर येणारे जाणारे वाहने आणि त्यातील नागरिकांना येण्याजाण्यास अटकाव करून वाहतूक बंद पाडली. म्हणून या प्रकरणी सहपोलीस फौजदार लक्ष्मण जाधव यांच्या फिर्यादीवरून सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात रात्री 11:30 वाजता गुन्हा दाखल करून नोटीस देण्यात आली आहे.